महादेव शास्त्री जे सावताबाबांचे विरोधक होते त्यांचंच पोरगा आता धरणीला पडलं. त्याला पटकीचा रोग झाला. सगळे त्या ठिकाणी वैद्यवाले आले, उपचार करतायत, पण पोरग काय बरं होईना. आता पोरग धरणीला अशा परिस्थितीला प्राप्त झालं जणू काय आता याची कधी जाईल आता सांगताच येत नाही. शेजारच्या कुलकर्णी मावशी सगळ्यात बायका धावत आल्या आणि म्हटले, रडू नका रडू नका, अहो अशाच लोकांना सुद्धा त्या सावतोबानं बरं केलं म्हणे, आणि काहीतरी देतं बघा, असा काढा देतं आणि लेकरं बरे होतात, तुम्ही सुद्धा जा बरं सावतोबाकडं. <laughs> आता ते महादेव शास्त्री असलं काही पण सांगू नका आम्हाला. आणि मग त्याला रागच आला आणि उठला. बायको म्हणली, रडत म्हटली, नका हो तुम्ही आता एवढा हट्ट करू, तुमचा स्वाभिमान अभिमान बाजूला ठेवा आणि माझ्या लेकरासाठी तरी जा, काळजी असेल तुम्हाला या लेकराच्यासाठी तर तुम्ही जावं, माझी विनंती आहे तुम्हाला. चपला घेतल्या ना असं ताडकन उठून उभा राहिला. जातो जाताना पडतो आता त्या सावत्याच्या जाऊन पाया. चप्पल घेतली आणि तड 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 चालत गेले. सावताबाबांनी पाहिलं, या या शास्त्री या, शास्त्री बिस्त्री म्हणू नकस मला, ते पोरग तापीनं फणफणलंय, तुझ्याच्यानं बरं होते असे म्हणतेत म्हणे लोक, चाल बरं पटकन. सावताबाबा येतो की. जाता जाता लगेच दोन चार झाडाचा पाला ओरमडला आणि गेले. त्याला लगेच काढा करून त्याच्या मुखामध्ये टाकला आणि सावताबाबा चप्पल घातली आणि पुनश्च वापस आले. आणि जाय जाय आता झालं तुझं काम. सावतोबा घरी आले. पोरग सकाळच्या वेळेला डोळे उघडले बरं लेकरानं आणि म्हणू लागला, आई अगं इथं कुणीतरी आलं होतं वाटतं, आई मला फार काल त्रास होऊ लागला बरं, मी शेवटचे क्षण मोजत होतो ग, पण मला असं वाटतं मला वाचवण्यासाठी जणू काही पांडुरंगच आला होता काय ग. आई म्हटली, नाही नाही पांडुरंग नव्हता आला, पण पांडुरंगाचा एक भक्त होता, त्याचं नाव होतं सावता.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
आज संत महापुरुष जाऊन किती वर्ष झाले, छत्रपती शिवाजी महाराज, पण आजही कीर्ती रूपानं आहे. मी तुम्हाला एका सकल संतांच्या चरित्रापैकी एक संताचं चरित्र सांगते, अति गोड आहे, सर्वांगाचे कान करून ऐका. संत जीवन हे समाजासाठी समर्पित जीवन असतं. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. हे संतांचं जीवन आहे. विश्व कीर्तिरूपान संत या विश्वामध्ये अजरामर आहे बरं. सावताबाबांच्या जीवनातला घडलेला प्रसंग, त्यांचं झालेलं नावलौकिक, विनम्र भावानं राहणं, प्रेमभावानं सगळ्यांशी वावरणं, त्यांचं नावलौकिक समाजाला काही त्यावेळेचे काही विरोधक मंडळी होते त्यांना तो सहन झाला नाही.
आणि मला असं वाटतं मानवी जीवन जगत असताना एखाद्याला जर उंच पदावर जायचं असेल तो सहजासहजी जात नाही. आणि म्हणून चांगला रस्ता पाहिजे असेल तर आम्ही गतिरोधक सहन केला पाहिजे. आणि चांगलं माणूस जर या जगामध्ये व्हायचं असेल त्यानं विरोधक सहन केला पाहिजे. चांगल्या गतिरोधकाशिवाय चांगला रस्ता नाही बरं का काकाश्री, आणि विरोधकाशिवाय चांगला माणूस होता येत नाही. सावता महाराजांच्या जीवनामध्ये असे काही मंडळी मिळाले सावता बाबांना सुद्धा. आणि श्रीसंत सावता महाराज नावलौकिक झाला सावता बाबांचा. पण एक दिवस नांगरटी करत असताना नांगराला म्हसोबा लागला. बाबांना वाटलं की दरवेळेला लागणार, आपल्याकडून अपराध होणार, यापेक्षा आपण याला उचलून एका बांधावरती सुरक्षित जागेला नेऊन ठेवू. आणि ते म्हसोबाला उकरतच होते, तेवढ्यात काही विरोधक रस्त्याने चालले. त्यांनी पाहिलं ह्या भगव्या रंगाच्या कपच्या आहे रस्त्यावरती उडाले, हे कसं काय नेमकं पाहिलं. सहज सामोरे डोकवून तर सावता महाराज त्या ठिकाणी त्या म्हसोबाला उचलत होते. रागच आला महाराज त्यांना. अरे अरे धावत पळत गेले. अरे म्हणे ह्या सावत्यानं महादेव शास्त्री, ओंकार स्वामी, कामाजी माळी हे जे काही मंडळी होते विरोधक, त्यांना जाऊन सांगितलं, हो त्या सावत्यानं शेतातला म्हसोबा उचलला आणि हे मर्याई झाले. सावतोबा, रोकडोबा, चंडोबा हे देवतांनी जर प्रकोप केला तर मग मात्र फार त्रास होईल. लोक म्हणले मूर्ख आहे म्हणे सावत्या, आपल्या आई वाड वडील आपल्याला सांगत गेले आणि हा म्हणतो का हा ज्याला मुके जीव चालतात, बकऱ्या कोंबडे चालतात, तो देवच कसला. आपले पहिलं होते गाढवं म्हणे, ह्यो आला शहाणा जन्माला. आता ही विरोधक बोलू लागले. पण आता एवढ्यावरती प्रकरण भागणार नाही. जर या म्हसोबा उचलण्याचं त्या ठिकाणी जर देवाला त्रास झाला तर तो काहीतरी प्रकोप केल्याशिवाय राहणार नाही. मग याच्यावरती आपण त्या सावताला काहीतरी विरोध केला पाहिजे. आणि मग गावच्या पाटलाला बोलून घेतलं, पाटीलजी तुमच्या पुढाकारातून बघा समजून सांगण्यात आलं तर त्या सावत्याला गावचा शेतातला म्हसोबा उचलला, वाडवडिलांपासून राहिलेला, आणि यानं उचलून ठेवला, त्यानं जर प्रकोप केला तर त्याला सामोरे जाणार कोण? आता हे सगळं कारस्थान रचल्यानंतर पाटील म्हटले, ओ मला तर पुढाकार, मी गावचा पाटील आहे, चला म्हणे आपण सावता बाबांकडे जाऊ. सावता महाराजांकडे गेल्यानंतर सावता महाराजांनी त्यांना पाहिलं कीच त्या ठिकाणी आसन टाकलं. अरे आज माझ्या घरी फार मोठे मंडळी आले, आज पाटील आले आमच्या गावच्या, आमच्याकडे महादेव शास्त्री आहे, कामाजी माळी, या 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 बसा बरं, तुमच्यासाठी आसन टाकलं. बसले बरं निवांत. आणि बसल्यानंतर पाटील म्हटले, सावतोबा तुम्ही शेतातला म्हसोबा उचलला म्हणे. हो हो मीच उचलला म्हसोबा. का बरं? काही नाही हो, शेतात नांगरटी करत असताना दरवेळेला नांगराला लागणार, अपराध होणार आपल्याकडून, म्हणून सुरक्षित जागी नेऊन ठेवला बघा, बाकी काही केलं नाही मी. अहो पण तुम्ही कुणाला चार चौघाला विचारलं का? अहो देवाला उचलायचं आणि सुरक्षित जागी ठेवायचं, त्याचं विचारायचं तरी काय? रागच आला महाराज त्या लोकांना. आणि मग सावता महाराज म्हटले, बरं जाऊ द्या, शेंगा दिल्या, गूळ दिला. आता ही आदरातिथ्याची पद्धत असते बरं. आणि म्हणून सावतोबा एवढ्या अधिकारानं श्रेष्ठ आहे, अरे पण माझ्या घरी एक ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आले, बसण्यासाठी आसन टाकलं, बसा.
खायला शेंगा दिल्या, गूळ दिला बरोबर, आणि पेरू आणले. आता माळीच होते सावतोबा, पेरू आणले, केळी आणल्या, घ्या बरं पोटभर खा तुम्ही, हा गरीबाच्या घरचा मेवा हाय हो, खा तुम्ही पोटभर खा. आणि ते सगळे मंडळी खाऊ लागले आणि चावता चावता म्हणायचे, हा पण सावत्या तुम्ही विचारायला पाहिजे होतं, तुम्ही म्हसोबा उचलला मनानं ठेवून दिला कडेला. मग का महादेव शास्त्री म्हणतात, ओंकार स्वामी म्हणतात, सावता तो म्हसोबा उचलला ना, त्यामुळं आपल्या गावात तेव्हापासनं 4-5 दिवस झाले पटकीचा रोग आला बघ. म्हसोबा उचलला आणि लगेच पटकीचा रोग आला. आता ह्या प्रकोपातून आपल्याला थांबायचं असेल तर तुझ्या घरी ज्या 2 बकरी ना, त्या 2 बकरी मर्याईला काप म्हणे, <laughs> आणि तेव्हा हा प्रकोप शांत होईल म्हसोबा, तेव्हा हे पटकीचा रोग जाईल. सावता बाबा म्हणले, माफ करा बरं, तसलं माझ्याच्यानं नाही होणार, मुका जीवाला मी काय मारू देणार नाही माझ्या हातानं, किंवा माझ्या घरच्या बकऱ्या मी तुम्हाला मर्याई पुढं कापायला. आणि का हो ते मर्याई जर मुके जीवाचे प्राण घेत असेल, तिला कोंबडं बकरी चालत असेल, मग ते देवच कसले. राग आला महाराज, देणार का नाही त्या बकऱ्या ते सांग. नव नव, मी बकऱ्या मात्र देणार नाही तुम्हाला. मग उठले सगळे मंडळी, निघून गेले. आणि सावता महाराज एक दिवस रानामध्ये कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी भजन चालू आहे, तेवढ्यात ते मंडळी अचानकपणे आले आणि सावता महाराजांच्या सगळ्या मळाचा विध्वंस केला. फलं फुलं सगळे उपटून फेकून दिले, केळीचे झाडं उपटून टाकले, सगळ्या मळ्याचा विध्वंस केला. सावता महाराज सामोरे गेल्या, हो कशापायी माझ्या या शेताचं नुकसान करता हो, काय बिघडवलंय मी तुमचं, कोण आहे सावत्या तू विचारणारा? ओंकार स्वामींना सांगितलंय की हे सगळा मळा आम्हाला उद्ध्वस्त करायचं सांगितलं. सावता बाबांच्या डोळ्यात पाणी आलं, पण एवढ्यावरती थांबले नाही. ते गेले आणि त्या ज्या बकऱ्या होत्या ना त्या बकऱ्या सोडल्या आणि सावता बाबा आडवे गेले, नका हो, मी मळ्याचा उद्ध्वस्त केला, मी काही म्हटलो नाही, पण आता या मुक्या जीवाला मात्र मी तुम्हाला नाही नाही सावत्या, आम्हाला ओंकार स्वामींना सांगितलं ते करावं लागेल. सावता बाबांना एवढं मारलं, लाथा बुक्यानं अक्षरशः अंगाला जखमा झाल्या. आता उठवेनासं झालं, त्या बकऱ्या घेऊन निघाल्या. आता सावता बाबाच्या अंगात शक्ती राहिली नाही, पण माघारी पाहावं आणि बकऱ्यांना जोर जोरानं ओरडावं. आता खरं तर मळ्याची नासडी झाली, ते दुःख कधी ना कधी मी मळा उभा करणार आहे, पण माझ्या ज्या 2 बकऱ्या जीवाला मुकल्या त्यांना मी नाही मिळवू शकत. सावता बाबांना ते दुःख आहे, रडत बसले. कुणीतरी मित्र आले, पाहिलं सावता बाबा रक्तबंबाळ परिस्थितीमध्ये पडलेले, उचललं आणि सावता महाराजांना घरी पोहोच केलं. बायकोनं ही दुर्दशा पाहिली, डोळ्यात पाणी आलं. कुणी केलं मालक स्वामी तुम्हाला या असली परिस्थिती? सांगितलं काही नाही, ओंकार स्वामीनं सांगितलं. 4-2 लोक आले, सगळ्या मळ्याचा उद्ध्वस्त केला आणि मारलं बघ मला. पण हरकत नाही, तिनं त्या ठिकाणी राग आला मनातून, पण सावताबाबांच्या जखमेवरती तिनं सगळीकडं त्या ठिकाणी हळद लावली आणि हळद लावल्यानंतर आता जीव घातलं सावताबाबांना, झोपवायला घेऊन गेली आणि राग आलेला होता. आणि का व जळलं मेलं म्हणे त्या कामाजीचं मढ, सावता बाबा म्हणतात, अगं असं वंगाळ कशापायी बोलती बरं तू, काय बिघडवलं त्यानं? अहो तुम्हाला एवढं मारलं, सगळ्या अंगाला तुमच्या जखमा झाल्या आणि तुम्ही म्हणता कशापायी बोलतीस, तर तुम्ही असाल बा साधू, मी नाही साधू बिधू. सावतोबा म्हटले, अगं मी जर साधू असन तर तू पण साधूच की, मी साधू आहे तर तू पण साधूच की. आणि मग सावताबाबांनी स्मित हास्य करून उत्तर द्यावं, दुःखाचं त्या ठिकाणी निवारण झालं. पण वस्तुतः पुनश्च सावताबाबांनी स्वतःच्या कष्टानं हा मळा जसा तसा उभा केला. आनंदानं त्या ठिकाणी महाराज फुलं डोलू लागले. सावताबाबांचं मन भरून आलं. पण तो पटकीचा जो रोग होता ना, आता जसा कोरोना आला 2-3 वर्ष आपण त्याच्याशी सामना केला. अक्षरशः कोरोनाच्या काळामध्ये आता तुम्ही तर सिटीतले मंडळी, आमच्या ग्रामीण भागात सुद्धा आम्ही एवढी स्वच्छता एवढी दुरी पाळत होतो, तुम्ही तर त्या प्रसंगाला सामोरे गेलेले मंडळी. अक्षरशः मला एवढे काही काही घरामध्ये बसताना बसले, पाणी पाजायला सुद्धा काही काही घरात लोक राहिले नाही, अशी परिस्थिती या कोरोनामध्ये होऊन गेली. आपल्याला सामोरंच जावं लागलं. पण त्यावेळेला तसा पटकीचा रोग आला आणि त्या पटकीच्या रोगानं सगळ्या लोकांना हैराण केलं महाराज. पण सावता बाबांनी आपलं स्वतःच्या बळानं काहीतरी काढा द्यावा आणि लोक बरे करावे. पण खूप काही सावता बाबांनी विलाज केला की लोक बरे व्हायचे. पण ऐका बरं, महादेव शास्त्री जे सावता बाबांचे विरोधक होते त्यांचंच पोरगा आता धरणीला पडलं, त्याला पटकीचा रोग झाला आणि खूप वैद्यराज बोलवले. गावचा मोठा माणूस महादेव शास्त्री म्हणजे सगळं गाव वेद विद्या पारंग सगळे त्यांना मानायचे आणि त्यांचंच पोरगा आजारी पडलं. सगळे त्या ठिकाणी वैद्यवाले आले, उपचार करतायत, पण पोरग काय बरं होईना. मग काय करावं विचारात आहे. तेवढ्यात त्या ठिकाणी महाराज आता पोरग धरणीला अशा परिस्थितीला प्राप्त झालं, जणू काय आता याची कधी जाईल आता सांगताच येत नाही. त्या ठिकाणी महादेव शास्त्री पत्नीला म्हणतात, अगं मला काय बी भरोसा वाटत नाही बघाचा याचा, जर गेलं तर कसं व्हायचं ग आपलं भविष्य कसं असेल. असं म्हटलं की तिला भविष्य आठवलं आणि जोऱ्यानं दोघांनी हंबरडा फोडला. त्यांचा आवाज ऐकला. शेजारच्या कुलकर्णी मावशी सगळ्यात बायका धावत आल्या. काय झालं हो, कशामुळे कशा पायी रडताय तुम्ही? सामोरे पाहिलं तर पोरगं धरणीला पडलेलं आहे. आणि म्हटले रडू नका रडू नका, अहो अशाच लोकांना सुद्धा त्या सावतोबानं बरं केलं म्हणे, आणि काहीतरी देतं बघा, असा काढा देतं आणि लेकरं बरे होतात, तुम्ही सुद्धा जा बरं सावतोबाकडं. <laughs> आता ते महादेव शास्त्री असलं काही पण सांगू नका आम्हाला, आता कोण मोकळं नाही त्याच्या पाया पडायला जायला, आणि तो काय देव नाही लागून गेला त्याच्या काढ्यानं लोकाला गुण यायला. अव स्वाभिमान बाजूला ठेवा, पोटच्या गोळासाठी, पोटच्या लेकरासाठी असं काही पण बोलू नका बघा वाणीनं. जा बरं तुम्ही स्वाभिमान बाजूला ठेवा आणि लेकराला बरं करा. आणि असं ऐकलं त्याच्याच्यानं अनेक रोगी बरे झालेत.
आणि मग त्याला रागच आला आणि उठला. बायको म्हणली, रडत म्हटली, नका हो तुम्ही आता एवढा हट्ट करू, तुमचा स्वाभिमान अभिमान बाजूला ठेवा आणि माझ्या लेकरासाठी तरी जा. काळजी असेल तुम्हाला या लेकराच्यासाठी तर तुम्ही जावं, माझी विनंती आहे तुम्हाला. चपला घेतल्या ना असं ताडकन उठून उभा राहिला. जातो जाताना पडतो आता त्या सावत्याच्या जाऊन पाया. चप्पल घेतली आणि तड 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 चालत गेले. सावता बाबांनी पाहिलं, या या शास्त्री या, शास्त्री बिस्त्री म्हणू नकस मला, ते पोरग तापीनं फणफणलंय, तुझ्याच्यानं बरं होते असे म्हणतेत म्हणे लोक, चाल बरं पटकन. सावता बाबा येतो की. जाता जाता लगेच दोन चार झाडाचा पाला ओरमडला आणि गेले. त्याला लगेच काढा करून त्याच्या मुखामध्ये टाकला आणि सावता बाबा चप्पल घातली आणि पुनश्च वापस आले. आणि जाय जाय आता झालं तुझं काम. सावतोबा घरी आले. पोरग सकाळच्या वेळेला डोळे उघडले बरं लेकरानं आणि म्हणू लागला, आई अगं इथं कुणीतरी आलं होतं वाटतं. आई मला फार काल त्रास होऊ लागला बरं, मी शेवटचे क्षण मोजत होतो ग, पण मला असं वाटतं मला वाचवण्यासाठी जणू काही पांडुरंगच आला होता काय ग. आई म्हटली, नाही नाही पांडुरंग नव्हता आला, पण पांडुरंगाचा एक भक्त होता, त्याचं नाव होतं सावता. आणि मग एवढं दुःख झालं, आई आई मला जायचं बघ त्याच्या दर्शनाला. महादेव शास्त्रीला अत्यंत दुःख झालं. महादेव शास्त्री पुनश्च गेले, सावता महाराजांच्या चरणावरती लोटांगण घातलं आणि म्हणू लागले, सावतोबा माझ्याच्यानं जर तुमचं मन दुखवलं गेलं असेल तर मी माफी मागतो. ही खरं तर संत जीवन आहे आणि म्हणून संतांचं कार्य जर काय असेल, येता संत ते केवळ आणि केवळ तुमच्या आमच्या उद्धारासाठी संतांचं कार्य आहे. आणि म्हणून उद्धार या
जन जन जीवा उतराय जन जन जीवा
उद्धराया जन जन जीवा, उद्धराया जन जन जीवा.
अवतार तू दराया कारण उद्धराया जन जड जीवा उद्धराया जन जड जीवा.
अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीवा.
जन जड
उद्धराया जन जड, उद्धराया जन जड
जड जीवा.
अवतार तुम्हा धराया कारण उद्धार या जन जड जिव्हा किंवा येथे उपकारासाठी आले घरजा. अरे समाजानं त्रास दिला, हा त्रास संतांनी कधी सर्वस्व मानला नाही. आळंदी आपल्याला जवळ आहे, माऊलींचं चरित्र सर्वांना ज्ञात आहे. समाजानं एवढा त्रास दिला पण तरी माऊली म्हणतात किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी, किंवा अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीण तिन्ही लोक. ही संत जीवन आहे.